रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे एक्क्याऐंशी. तुझ विण वाणी आणिकाची थोरी, तरी माझी हरी जिव्हा झडो. तुझ विण चित्ता आवडे आणीक, तरी हा मस्तक भंगो माझा. नेत्री आणिकासी पाही न आवडी, जातु तेची घडी चांडाळ हे. कथामृतपान न करीती श्रवण, काय प्रयोजन मग यांचे. तुका म्हणे काय वाचून कारण, तुझ एक क्षण विसंबता. हे हरी, माझी जिव्हा तुझ्या वाचून दुसऱ्याचे महत्त्व वर्णन करील तर ही जिव्हा झडून जावो. माझ्या चित्ताला तुझ्या वाचून दुसरे काही आवडत असेल तर माझे मस्तक तुटून पडो. डोळ्यांनी तुझ्या वाचून दुसरे काही प्रेमपूर्वक पाहिले तर त्या क्षणाला हे चांडाळ डोळे आंधळे होवोत. माझे कान जर तुझे कथामृत पान करणार नाहीत तर मग त्यांचा काय उपयोग आहे? तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी तुला एक क्षणभर जरी विसरलो तरी माझ्या तशा जगण्याला काय अर्थ आहे? रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.